नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Media मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. नेकनूरच्या नूरानी चौकात चोर पोलिसांचा थरार, तीन रस्ते अडवले, दरोडेखोरांना रोखले, सिने स्टाईल मुसक्या बांधल्या. पकडलेले दरोडेखोर बीड जिल्ह्यातलेच. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात घालत होते धुमाकूळ. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात दरोडे, वाटमारी, लूटमार करणारे कुख्यात दरोडेखोर बीड जिल्ह्यात डेरेदाखल झाल्याची माहिती सोलापूरच्या गुन्हा अन्वेषण विभागाला होती. त्यांचा पाठलाग करत आज सकाळी सोलापूर एल सी बी पथक हे केजपर्यंत आले होते. तेव्हा दरोडेखोरांची गाडी नेकनूरच्या दिशेने निघाली असता सोलापूर पोलिसांनी नेकनूर पोलिसांशी संपर्क साधला असता तेव्हा स्थानिक पोलिसांनी नेकनूरच्या नूरानी चौकात नाकाबंदी केली. त्याचवेळी दरोडेखोरांची गाडी भरधाव वेगात नुरानी चौकात आली. पोलिसांनी सिने स्टाईल त्यांची धरपकड करत दोन दरोडेखोरांना ताब्यात घेतले. हा सर्व थरार सकाळी दहा ते अकराच्या सुमारास नेकनूरच्या मुख्य रस्त्यावर पाहावयास मिळाला आहे. यावेळी बग्यांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. संबंधित दोन्ही दरोडेखोर बीड जिल्ह्यातलेच असल्याचे सूत्रांचे सांगणे आहे. याबाबत माहिती असे की सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यामध्ये दरोडा, वाटमारी, चोरी, लूटमार करणारे दरोडेखोर बीडच्या दिशेने गाडी क्रमांक एम एस बावीस ए एम चौतीस सेहेचाळीसने सोलापूर पोलिसांना हुलकावणी देत निघाले होते. मात्र सोलापूर एल सी बीचे एक पथक त्यांच्या मागावर सुरुवातीपासून होते. आज सकाळी या दरोडेखोरांची गाडी केज येथे आली असता त्यांच्या पाठीमागे सोलापूर पोलीस होते. दरोडेखोर नेकनूरच्या दिशेने निघाले तेव्हा सोलापूर पोलिसांनी नेकनूर पोलिसांशी संपर्क साधून दरोडेखोरांची माहिती दिली. त्यावेळी नुरानी चौकात पोलिसांनी नाकाबंदी करत तीनही दिशेला जाणाऱ्या रस्त्यावर कुठे वाहने आडवी ठेवली तर कुठे अन्य अडथळे निर्माण केले. त्यावेळी भरधाव वेगात दरोडेखोरांची गाडी आली. त्यांनी समोर नाकाबंदी आणि अडथळे पाहिले. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या नेकनूर पोलिसांनी त्यांच्या मुसक्या बांधल्या. सदरची कारवाई सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास नेकनूरच्या मुख्य रस्त्यावर केली गेली. ही कारवाई होताना मोठ्या संख्येने बघे सुद्धा उपस्थित होते. त्यांना आवरताना पोलिसांच्या नाकी नऊ आले होते. मात्र नेकनूर पोलिसांनी तो जमाव आवरत दरोडेखोरांच्या मुसक्या बांधल्या आहे. सदरचे कर्तव्य नेकनूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी, पोलीस नाईक सचिन वंजारे, पोलीस अंमलदार बाळासाहेब ढाकणे, सय्यद अब्दुल्ला, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Rekha madam, police constable Asha Chaure, home guard Mujib औत आतार यांनी केली आहे. नंतर पकडलेल्या दरोडेखोरांना पोलीस सोलापूर पोलिसांच्या हवाली सुद्धा केलंय.